वंचितला इंडिया आघाडीमध्ये घेण्यासंदर्भात एकोणीस डिसेंबरला निर्णय होऊ शकतो. वंचितच्या इंडिया आघाडीतील समावेशासंदर्भात Uddhav Thackreay आणि आंबेडकर यांच्यामध्ये चर्चा होणार आहे असं कळतंय. वंचित बहुजन आघाडीचा इंडियामध्ये सहभाग होण्याची चिन्ह आहेत, तशा पद्धतीच्या चर्चा आहेत आणि या समावेशासंदर्भात Uddhav Thackreay आणि आंबेडकर यांच्यामध्ये चर्चा होणार असं कळतंय. एकोणीस डिसेंबरला हा निर्णय होऊ शकतो की वंचित इंडिया आघाडीमध्ये येणार की नाही अशी शक्यता सध्या वर्तवली जाते.
वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भातली आमची असणारी एक बैठक झाली, रिसेंटलीच बैठक झाली. त्याच्यावरती देशभराच्या आणि राज्याच्या परिस्थितीवरती चर्चाही झाली आणि त्या बैठकीमध्ये एक भूमिका सुद्धा त्या ठिकाणी घेण्यात आल्या आणि आम्ही त्यांना म्हटलं होतं की एकतर तुम्ही तिथे निर्णय लावून घ्या, म्हणजे आपल्याला इथे निर्णय लावता येईल. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ज्या ज्यावेळेस इंडियाची बैठक होईल त्यावेळेस वंचित त्याच्यामध्ये आहे की नाही याचा फैसला ते लावून येणार आहे. त्याच्यामुळे उ-, उद्याची बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये इंडियाचा फैसला, इंडियामध्ये वंचित आहे की नाही याचा ते फैसला करून घेतील.